नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. म्हणजेच ती कोणती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजच जमा झालेले आहे. पण शेतकरी मित्रांनो, ही शं संपूर्ण अपडेट तुम्हाला जाणून घेणार घेणे तेवढीच आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया नेमके कोणत्या कोणत्या खात्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया संपूर्ण माहिती जाणून. तर आता ना राज्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. म्हणजे शेतकरी तुम मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे सर्वांना की हे सरकार, केंद्र सरकार वेगवेगळे योजना राबवत असतात. महिलांसाठी, मुलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा वेगवेगळ्या योजना असतात. परंतु तुमच्या खात्यावर दोन हजार रुपये हे कोणत्या योजनेअंतर्गत जमा होणार आहेत आणि याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की केंद्र सरकारचे प्रधानमंत्री किसान हप्ता आणि त्याचबरोबर त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून जे आहेत मुख्यमंत्री माजी एकनाथ शिंदे यांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता असे दोन्ही योजनेचे एकूण वर्षाचे आपल्याला बारा हजार रुपये मिळतात. या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे की दोन हजार रुपये आपल्याला याच हप्त्याचे मिळणार आहेत की कोणाला कोणाला मिळणार आहे आणि कोणत्या हप्त्याचे मिळणार आहे.
मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक खूपच चांगली योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव आहे नमो शेतकरी योजना. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना थेट त्यांच्याच बँक खात्यात पैसे मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे शेतीच्या कामासाठी उपयोगी पडतात, जसं की बी बियाणं, खतं, औषधं इत्यादी खत खरेदी करा करायला मदत होते. सरकार म्हणते आपण योजना थोडी तरी आर्थिक मदत करूया, म्हणजे त्यांना थोडा आधार मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा फायदा खूप शेतकऱ्यांना झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत या योजनेअंतर्गत पा पाच वेळा शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता सहाव्यांदा पैसे देण्यात येणार आहे. यासाठी सरकारने दोन हजार दोन पॉईंट एकशे एकोणसत्तर कोटी रुपये जाहीर केले आहेत. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील, त्यामुळे मध्यान मधल्यामध्ये कोणीही अड अडथळा आणू शकत नाही. या यो या पैशांनी शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी तयारी करता येते. गावात पैसा फिरतो आणि त्यामुळे आर्थिक चक्र सुरू राहतं. सरकार वेळेवर मदत करत करतात, यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवर विश्वास वाढतो.
लाडकी बहीण योजनेचा प्रभाव. सरकार आता लाडकी बहीण योजना देखील चालवत आहे. या योजनेत महिलांना पैसे दिले जातात. त्यामुळे सरकारचा खर्च वाढतो. या योजनेसाठी जास्त पैसे लागल्यामुळे कधीकधी शेतकऱ्यांच्या खा शेतकऱ्यांचे हप्ते पैसे हप्त्याचे पैसे थोडे उशिरा मिळतात. सरकारला हे सगळं नीट नीट विभागून वाटावं लागतं आणि ते थोडं ठी थो ते थोडं कठीण काम असतं. पैसे वेळेवर मिळ मिळाले पाहिजेत. शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळाले तर त्यांना बी बियाणे, खते खरेद खरेदी करता येतात. पण जर पैसे उशिरा आले तर त्यांना अडचणी होते. जर सरकारने योजनेचे योग्य नियोजन केले तर शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळतील आणि त्यांना अडचण येणार नाही. त्यामुळे सरकारने आणि त्यांच्या यंत्रणांनी ही नीट बघणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. नमो शेतकरीचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आजच जमा होणार.